शेतकरी बंधूंनो, अभिता ॲग्रो इंडस्ट्रीजचा सोनाळा येथील संत्रा प्रक्रिया उद्योग बुलढाणा जिल्ह्यातील फळोत्पादक शेतकऱ्यांसाठी खूपच फायद्याचा ठरला आहे. या संत्रा प्रक्रिया उद्योगात विविध प्रक्रिया करून फळांची गुणवत्ता वाढवली जाते. प्रोसेसिंगच्या प्रत्येक टप्प्यावर फळांचा गोडवा आणि दर्जा टिकून राहील याची काळजी घेतली जाते. संत्रा फळांची निरनिराळ्या आकारात ग्रेडिंग करण्यासाठी उद्योगात अत्याधुनिक मशिनरी आहे. शेतकऱ्यांकडून आलेला माल सर्वप्रथम स्वच्छ केला जातो. फळांच्या आकारानुसार त्याची ग्रेडिंग केली जाते. त्यानंतर फळांवर वॅक्सिंग प्रोसेस होते. त्यामुळे संत्रा फळांची गुणवत्ता वाढते. या ग्रेडिंगमुळे शेतकऱ्यांच्या फळांना बाजारपेठेत अधिकचा भाव मिळतो आणि ग्राहकांनाही दर्जेदार आणि मधुर संत्री उपलब्ध होतात. आजच अभिता ॲग्रो इंडस्ट्रीजच्या सोनाळा येथील संत्रा प्रक्रिया उद्योगाला भेट द्या.
अत्याधुनिक तंत्रज्ञानातून शेती क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडवून आणण्यासाठी आजच सोशल मीडियावर अभिता ॲग्रो इंडस्ट्रीजला फॉलो, लाईक व सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी कॉल करा eight six double five eight six nine four double zero. AbhitaAgro Industries Private Limited, शेती, माती आणि नाती जपणारी कंपनी.